Welcome back to my channel. आता तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या Pallavi's डेली vlog या YouTube चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले होते आणि त्याच्या सेलिब्रेशनसाठी इथं बघा सगळेजण आले होते आणि मला सरप्राईज होतं बरं का. आज पहाटे चार साडेचार वाजता रोहिणी दीपक दाजी आले होते, पोहोचले. त्याच्यानंतर त्रिवेणी दादा, कार्तिकी, कृष्णा पण आले आणि मग आता वैभव, सृष्टीवहिनी, सृष्टीवहिनीची बहीण पण होती दृष्टी, ते सगळेजण आले होते. विक्रम भाईंना फोन केला होता पण त्यांना अचानक पुण्याला जायचं लागलं होतं, त्याच्यामुळे त्यांना काही यायचं झालं नाही. ते पण आले असते तर आणखीन मजा आली असती. इथं बसलो, एवढी जी सगळ्यांची मजा मस्ती सुरू होती, नुसता फक्त आणि फक्त गप्पांमध्ये आमचा टाइम गेला आणि एकमेकांच्या हसत होतो, चेष्टा करत होतो. आणि आज काही स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं कारण बाहेर जाणार होतो आम्ही जेवणासाठी. आणि मग घरात आम्ही नाच खपली गव्हाची अशी खीर केली होती, तर गप्पा मारून दमलो. त्याच्यानंतर मग पोट भरून आम्ही अशा खीर खाल्ली आणि त्याच्यानंतर इकडं आहो लागले होते डेकोरेशनच्या तयारीला. आता हंड्रेड के करायचं सेलिब्रेशन म्हटल्यानंतर थोडंफार तर बलून वगैरे लावायचे म्हणून त्यांची तयारी सुरू आहे. आमच्या गोलूची तर लुडबुड सुरू होती मध्ये आणि आरव दादाच पप्पांना हेल्प करायचं सुरूच होतं. हे बघा इथं. <laughs> आणि इकडे बघा अगदी छोटंसं तेवढेच बलून चार लावून आपलं छोटंसं डेकोरेशन केलं होतं इथं. आणि त्रिवेणीने येताना केक आणला होता. हे बघा, हम्म सेमच झालं आहे ना, मॅचिंग मॅचिंग झाले, <laughs> मॅचिंग झालंय. <laughs> आता इथं तयारी सुरू होती. मग अगोदर काय केक कटिंग करायचं कसं आमचं इथं डिस्कशन सुरू होतं. आणि इथं बघा मी अगोदर स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवली होती आणि इथं बघा आपले एक लाख सबस्क्रायबर झालेले बघा, असं दिसत होतं स्क्रीनवरती.
जवळ जाऊन दे, जवळ जाऊन. मला वाटलं उडून लागलं का काय त्याला.
आयुषच्या हातातलं घेऊन आरव दादानं ते उडवलं होतं म्हणून आयुष आमचा रडत होता, त्याला कसं तरी शांत केला, छान असे फोटोज काढले आणि त्याच्यानंतर इथं आता केक कटिंग करायला लागलो होतो.
कॉंग्रॅच्युलेशन.
काय म्हणाय का ना?
आता कॉंग्रॅच्युलेशनच आहे आता.
काय की मोबाईल व्हिडिओ की.
हाय की माझ्या हातात.
व्हिडिओ चालू आहे ना बेबो?
हा.
सगळ्यात अगोदर तर आहोंनीच इथं मला केक भरवला, त्याच्यानंतर मग आत्ती, रोहिणी, म्हणजे एक एक करून सगळ्यांनीच केक भरवला. पण खरं सांगू का, ह्या सेलिब्रेशनचे हकदार सगळेच आहेत बरं का, जसं की तुम्ही आणि जशी माझी फॅमिली, म्हणजे सगळ्यांच्या सपोर्टशिवाय ह्या काही गोष्टी शक्य नाही त्या. आणि खरं सांगायचं म्हणलं तर आजचा दिवस खूप स्पेशल होता आणि स्पेशल झाला त्या कशामुळे माहिती आहे का, हे सगळेजण आले आज आणि त्याच्यामुळे मला पण आज जरा थोडंसं जास्त स्पेशल फील होत होतं आणि असं छान वाटलं सगळेजण असल्यामुळे वगैरे.
आई थांब, आई थांब. चॉकलेटच घेतले म्हणून थोडं. पिल्लू आमचा सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ काढायला असतो.
आता ही त्रिवेणी माझी मैत्रीण, हिला तर तुम्ही ओळखताच. इथं त्रिवेणी जगताप अँड ब्लॉग्स असं युट्यूब चॅनल आहे, तुम्ही अजूनही तिच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की पहा. आणि त्याच्यानंतर बघा इथं आमच्या आरोने सुद्धा मला केक भरवला आणि लगेच सृष्टीवहिनीने केक भरवून घेतला. आता सृष्टीवहिनीचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे बरं का, म्हणजे सृष्टी वैभव ब्लॉग्स म्हणून आहे. तर तुम्ही त्यांना त्यांचे ब्लॉग पाहिले नसतील तर त्यांच्यासुद्धा चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा, छान छान गावाकडचे ब्लॉग पाहायला भेटतील तुम्हाला सुद्धा. आणि इथं वैभवनं बुके आणला होता आणि तो बुके देताना माझी थोडी चेष्टा मस्करी करत होता, म्हणून इथं थोडं आमचं हसी मजाक सुरूच होती. आता इथं वैभवनं तर मला केक भरवला, पण आता त्या आमच्या दीपक दाजींची काय तर नवीनच कमाल असते बघा. आता बघा त्यांनी काय करते तिथं.
उलटा धरलाय.
होय काय? बजेटमध्ये
हा, द्या की मला.
माझ्या हातात चॉकलेट एकदा काय वाटते दादा, असं दुसऱ्या कोणी सांगितलं.
अभिनंदन.
तर इथं काय केलं दीपक दाजींनी, जो वैभवनं मला बुके दिला होता तो त्यांनी घेतला, माझ्या आणि रोहिणीच्या हातात दिला. मला वाटलं ते मला देणार आहेत आणि आमच्या दोघींच्या तर्फे त्यांनी तो बुके त्यांना द्यायला लावला. असं काहीतरी मजा मस्ती त्यांची सुरू असते बघा, काहीतरी कॉमेडी करणार आणि हसवणार सगळ्याला.
Gift.
हा, वाच आता. पाच मिनिट लागतील वाचायला.
Congratulation for hundred K subscriber.
camera.
ऐका की.
Pallavi's daily vlog subscriber hundred K.
लय मोठं
जोरात जोरात वाचायचा.
वायसवर तुला काय येत नाही बघ.
हा.
हा, माझी मम्मी सुपरस्टार आहे, माझी मम्मी बेस्ट आहे, म्हणून तर यूट्यूबवर माझ्या मम्मीला ओळखायला लागले. मम्मी स्वयंपाकघरातून थेट यूट्यूब सुपरस्टार पर्यंत. एक काळ असा होता की आई यूट्यूब फक्त पाककृती पाहण्यासाठी वापरायची, पण हा मसाला
वाच वाच. आशिकडे
हा मसाला कधी टाकायचा इतकं सर्च असायचं. पण आज आईचे एक लाख सबस्क्रायबर आहेत.
अभी
हो हो, एक लाख लोक आईला ओळखायला लागले आणि ऐकायला सुद्धा उत्सुक आहेत.
आता डोळ्यातनं पाणी येणार आहे. येस. हा. हा, जोरात जोरात. हा.
एकट्यात वाचलं असतं तर झालं.
सुरुवातीला आम्हाला वाटलं चला हौस आहे, दोन चार व्हिडिओ टाकेल आणि संपेल.
छान लिहिली.
पण आई म्हणाली फक्त एक व्हिडिओ काढते, तो एक आजही सुरूच आहे. घर हळूहळू स्टुडिओ झालं. हॉलमध्ये रिंग लाईट, सोफ्यासमोर ट्रायपॉड आणि शूट चालू असताना घरात पण घरात पूर्ण शांतता. कुकरलाही शिट्टी मारायची परवानगी नाही, कारण रेकॉर्डिंग चालू आहे. आई कॅमेराशी इतक्या प्रेमाने बोलते की कधी आम्हालाच वाटतं हे आपल्यासाठी कमी, सबस्क्रायबरसाठी जास्त आहे. हॅलो फ्रेंड्स म्हणतात, आम्ही बॅकग्राऊंड मध्ये श्वास हळू घेतो.
अगो बाई,
काय काय?
हॅलो फ्रेंड म्हणतात, आम्ही बॅकग्राऊंडला श्वास सुद्धा हळू घेतो, कारण आवाज जाईल ना.
आवाज जाईल हा. आज ही आमची आई आहे स्वयंपाकघराची राणी आणि युट्यूबची बहार आली.
काय करावं यार.
जास्त मोबाईल वापरू नको म्हणणारी आज आई म्हणते थांबा व्हिडिओ अपलोड करते.
आणि आरोने एवढं छान असं ग्रीटिंग लिहिलं होतं ना, खरंच मला बघून रडूच आवरत नव्हतं. मी थोडं वाचायचे, डोळे पुसायचे, असं काहीसं चालू होतं, पण खूप छान त्यानं ग्रीटिंग तयार केलं होतं माझ्यासाठी. आणि खरंच हे क्षण मी कधीच नाही विसरू शकणार.
सारखी वाजलेले टेन के कधी झालंय सगळं.
छान लिहिले यार.
Thank you.
आता मस्त छान असं इथे सेलिब्रेशन सुद्धा झालं होतं. आता ना थोडेसे फोटोज वगैरे पण इथं काढून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला म्हटलं की आपला दुसरा चॅनल रोहिणीज ब्लॉग अँड फुडीज, तर त्या चॅनलचे सुद्धा आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले होते अगोदरच. तर ते आता फॅमिलीसोबत इथं सेलिब्रेशन आहे, तर त्याचीच इथं छोटीशी तयारी यांची आहे.
गप्पायचं काय? Congratulation, let celebration.
Congratulation Rohini.
मम्माला चारा, मम्माला चारा. आयुष, मम्माला चॉकलेट घेऊन चार त्याच्यावरच.
आईला सर, आईला आईला.
आज दोन्हीही केक त्रिवेणीने येताना घेऊन आली होती. दादा, कृष्णा, कार्तिकी सगळ्यांनाच बरं का तुम्हाला thank you so much. तुम्ही आल्यामुळे खरंच खूप स्पेशल वाटलं आम्हाला आज. आणि महत्वाचं म्हणजे वैभव आणि सृष्टी वहिनी आणि दृष्टी, तुम्हाला सुद्धा thank you. म्हणजे एवढं कामातून वेळात वेळ काढून तुम्ही आमच्यासाठी आला आणि सेलिब्रेशनला म्हणजे एवढं छान सरप्राईज दिलं, एवढं छान वाटलं ना की म्हणजे आजचा जो आनंद आहे ना तो म्हणजे मला शब्दात व्यक्त नाही करता येणार आहे. एवढं स्पेशल फील करवलं तुम्ही सगळ्यांनी मिळून. आणि आणखीन thank you म्हणजे रोहिणी आणि दीपक दाजींना सुद्धा, कारण त्यांनी सुद्धा एवढी रोहिणीची प्रेग्नेन्सी आहे, एवढं लांबून ट्रॅव्हलिंग करून ते माझ्यासाठी इथपर्यंत आले होते. खरंच म्हणजे एवढं छान वाटत होतं ना मला.
म्हणजे एक्सप्लेन नाही करू शकत आहे, फक्त तुम्ही समजून घ्या. आणि सगळ्यांना मनापासून खूप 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 thank you.
पै रक्त रोज चाटत असेल बाबा.
तर इथं परत वैभव आणि सृष्टीवाहिनीनं ना रोहिणीसाठी सुद्धा बुके आणला होता, तर ते दिला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं आवरून पटकन बाहेर जायला निघालो, कारण आम्ही आज बाहेर जाणार होतो जेवणासाठी. तर मग निघालो होतो सगळे, आम्ही बसलो होतो गाडीत इथं.
हा बस.
तर चला आता छान मस्त असं.
ड्रोन व्ह्यू आहे, ड्रोन व्ह्यू.
दादा काय गॉगल काढतच नाही तो.
माझा गॉगल निघतच नाही.
हा हा मग काय तरी.
गॉगल.
भैया
बोला.
कुकर बिर्याणी है ना?
हा है.
थोडं एक दोन
आणि बाहेरच आम्ही गार्डनमध्ये बसलो होतो इकडं जेवणासाठी, कारण मस्त हवेशीर वातावरण होतं, झाडं वगैरे इकडं छान वाटत होतं. बाहेर असं एकदम शांत होतं. म्हणजे इकडं म्हणजे फक्त आम्हीच तेवढे जण होतो इकडं, बाहेर दुसरं कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे असं घरी जेवण केल्यासारखंच वाटलं, म्हणजे बाहेर कोणाचं डिस्टर्ब नाही काय नाही असं नाही का. पण छान वाटलं, जेवण वगैरे पण छान होतं. त्याच्यानंतर बाहेर आलो, इकडं मस्त अशा गप्पा वगैरे झाल्या ना. आता सगळ्यांची जायची वेळ आली होती, तर असं वाटत होतं की पावलं उचलत नव्हते आम्हाला. म्हणजे आजचा आजचा दिवस पूर्ण कधी आणि कसा गेला ना काहीच समजलं नाही, असं दिवस पूर्ण कुठे गेला ते. एवढं छान वाटलं ना सगळेजण असल्यामुळं. आणि आता सगळेजण जिकडे तिकडे जायला निघाले बघा. तर चला मग आम्ही पण निघतो. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.